वेदमंत्र आणि रक्तगट चमत्कार. संशोधन दिनांक 8/8/1960 पासून. शुक्राणू 100% उत्तम देव अवतारिक प्रगटणे, त्यासाठी सोमरस म्हणजेच उसाचा रस, नारळ पाणी, आमरस तसेच सर्व फळांचा रस पिणे, तसेच मोडाची मटकी, मोडाचा वाटाणा शिजवून खाणे, कांदा लसूण खाणे. सूचना: दारू, गांजा, अफू, मांसाहार न करणे, निर्व्यसनी असणे, शरीराची सतत हालचाल करणे. व्यसनामुळे शुक्राणू वेडेवाकडे प्रगटतात. वेदमंत्र आणि रक्तगट प्रमाणे देवभक्ती केल्यास ऋषी, देवता, छंद, स्वरांनी शुक्राणू 100% उत्तम देव अवतारिक, निरोगी, भरपूर आयुष्य असणारे प्रगटतात असे वेद सांगतात. रक्तगट AB, देवता भक्ती गणपती, शुक्राणू देवस्वरूप शुक्राणू उत्तम प्रगटतात. रक्तगट ओ, देवता भक्ती विष्णू, शुक्राणू देवस्वरूप शुक्राणू उत्तम प्रगटतात. रक्तगट ए, देवता भक्ती शिवशंकर, देवस्वरूप शुक्राणू उत्तम प्रगटतात. रक्तगट बी, देवता भक्ती सूर्यनारायण, देवस्वरूप शुक्राणू उत्तम प्रगटतात. साधक हो, ऋषी, देवता, छंद, स्वर या पद्धतीने स्वतःचे पूर्वजन्मदोष, अनुवांशिकता तसेच आई, वडील, आजोबा, पणजोबा यांची देखील दूषित असलेली अनुवांशिकता संपते. उदाहरणार्थ आपले स्वतःचे पूर्वजन्म 10 लाख, आईचे पूर्वजन्म 10 लाख, वडिलांचे पूर्वजन्म 10 लाख, आजोबांचे पूर्वजन्म 10 लाख, पणजोबांचे पूर्वजन्म 10 लाख, म्हणजे एकूण 50 लाख अनुवांशिक दोष आल्यास ते त्वरित संपतात. वेदमंत्र आणि रक्तगटाप्रमाणे भक्ती न केल्यास शुक्राणू चित्र विचित्र प्रगटतात. अनुवांशिक दोषाने शुक्राणू प्रगटत नाहीत किंवा चित्र विचित्र प्रगटतात. यावर उपाय वर सांगितल्याप्रमाणे वेदमंत्र आणि रक्तगट याप्रमाणे देवभक्ती करणे, सोमरस म्हणजेच उसाचा रस, नारळ पाणी, आमरस, सर्व फळांचा रस पिणे, तसेच मोडाची मटकी, मोडाचा वाटाणा शिजवून खाणे, कांदा लसूण खाणे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे निर्व्यसनी असणे.
सूचना: डॉक्टरांकडून तपासून पाहणे. संशोधक पंडित सायंटिस्ट श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज, अमृतमंथनेश्वर कल्किदत्त मंदिर, पाषाणवाडीघोडनदी-शिरूर,जि.पुणे, महाराष्ट्र. टीप: संततीसाठी सर्वत्र यशस्वी होण्यासाठी येथे अन्नदान करणेच. हरिओम दत्त.